नमस्कार. नुकत्याच पार पडलेल्या विधानपरिषद निवडणुकीत महायुतीचा दमदार विजय झाला आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पाच उमेदवार निवडून आले आहेत, तर महाविकास आघाडीचे अवघे दोन उमेदवार निवडून आले आहेत. भारतीय जनता पार्टीच्या पाच जणांच्या यादीमध्ये पंकजा मुंडे यांचा देखील समावेश आहे. पंकजा मुंडे या ओबीसींच्या आणि भाजपा कार्यकारिणीच्या महत्त्वाच्या नेत्या आहेत. त्यामुळे त्यांचा राजकारणापासून वेगळं राहणं हे भारतीय जनता पार्टीला परवडणारं नव्हतं. त्यामुळे भाजपने त्यांना विधान परिषदेची उमेदवारी देऊन त्यांना विजयी देखील केला आहे. तर या विजयानंतर पंकजा मुंडे यांचा राज्याच्या मंत्रिमंडळात समावेश होणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. खूप दिवसांनी प्रलंबित असलेल्या मंत्रिमंडळाचा विस्तार आता लवकरच होणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. त्यामुळे मंत्रिमंडळात पंकजा मुंडे यांचा समावेश होणार असल्याचं बोललं जातंय. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. या पराभवानंतर भाजपनं त्यांना विधान परिषदेवर संधी दिली आणि आता लगेच मंत्रिमंडळात समावेश होणार असल्याची चर्चा सुरू आहे. येत्या दोन महिन्यात राज्यात विधानसभेची निवडणूक होणार आहे. त्यामुळे भाजपनं आत्तापासूनच जोरदार तयारी सुरू केली आहे. या निवडणुकीत ओबीसी मतं भाजपपासून दूर जाऊ नये यासाठी ओबीसी नेत्यांना राज्याच्या राजकारणात पुन्हा सक्रिय करण्याचा निर्णय भाजप हायकमांडनं घेतला आहे. त्यामुळे मागील पाच वर्षापासून राजकारणातून दूर राहिलेल्या पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन होताना दिसतंय. याचा फायदा भाजपला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत होणार असल्याचं राजकीय जाणकारांचं मत आहे. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका.